वाह काय मस्त, महिन्यातून एकदा तरी असा हा मेनू व्हायलाच पाहिजे. खूप छान मस्त झणझणीत आणि तरतरीत. चला तर मग काय आहे ते लगेच बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी काही मसाले घेतले आहेत, दगडफूल घेतला आहे, बडीशेप घेतली, शाही जिरा घेतलेला आहे, त्याच्यानंतर जावित्री घेतलेली आहे, धणे घेतलेले आहे, त्याच्यानंतर लवंग आणि दालचिनी वगैरे घेतली, काही सुक्या मिरच्या घेतलेल्या आणि मिरे घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक मोठा कांदा घ्यायचा आहे, एक टमाटा घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, अगदी दहा बारा पाकळ्या, आणि दीड इंच आलं घेतलेलं आहे, को काही कोथिंबीरच्या काड्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. आणि इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे अगदी ताजा ताजा. आता इथे बघा आपल्याला मी थोडंसं खोबरं देखील घेतलेलं आहे, सुकं खोबरं, हे पण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. टोटल मी इथे सहा जणांसाठी ही डिश बनवणार आहे. डिश म्हणजे भाजी बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आणि सुंदर. आता तुम्ही पाहिलंच असेल, आता इथं मी शेव घेतलेली आहे, तर आपल्याला शेवभाजी बनवायची आहे एकदम झणझणीत मस्तपैकी. आणि भाज्यांना काही नसलं म्हणजे काय भाजी करावी हा मोठा प्रश्न असतो, पण अशी भाजी अगदी हॉटेलपेक्षा एकदम छान. तर मी इथं गॅसवर कढई चढवलेली आहे व त्यामध्ये मी आधी खोबरे व्यवस्थित छान अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तुम्ही गॅसवर देखील भाजू शकता, पण मी इथे कढईत भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे भाजून झालेलं खोबरं काढून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. त्यात तेल गरम झाल्यानंतर इथे मी ज्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या दहा बारा आणि दीड इंच आलं, हे अगदी दोन्हीच्या दोन्ही मस्त खरपूस असं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान मस्तपैकी खूप सुंदर चव लागते याने, खूपच भन्नाट भाजी होते ही. आणि आता इथे मी जो कांदा कट केलेला होता सगळ्यात मोठा, तर तो मी इथे तेलामध्ये टाकून अगदी मस्त छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही ही पद्धत वापरून नक्की एकदा करून बघा, अगदी हॉटेलपेक्षाही खूप छान आणि खूप सुंदर होते ही भाजी. कारण त्याच त्याच भाज्या खाऊन पण अगदी कंटाळा आलेला असतो, त्याच्यामुळे महिन्यातून म्हणा किंवा पंधरा दिवसातून हा मेनू तर व्हायलाच पाहिजे आणि सगळ्यांना आवडणाराच हा मेनू आहे. ही भाजी सगळ्यांनाच आवडते. मस्त तुम्ही याच्याबरोबर पाव खाऊ शकतात किंवा तुम्ही भाकरी खाऊ शकता गरम गरम, आणि गरम गरम भातासोबत तर पण खूप छान लागते, चपातीसोबतही छान लागते. आता हा कांदा छान मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे, तर यामध्ये जे मी खडे मसाले घेतलेले होते आता हे सगळे आपल्याला यामध्ये टाकून मस्तपैकी हे देखील व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये सगळे मसाले मी टाकून घेत आहे. आता हे खडे मसाले हे आपल्याला खूपच भाजायचे नाही आहे, म्हणूनच मी कांदा फ्राय झाल्यानंतरच हे टाकून घेतलेलं आहे. अगदी आपल्याला स्लाइटली थोडंसं गरम करायचं आहे, त्याचा सुगंध येईपर्यंत, एकदम छान असा मंग मस्त खमंग सुगंध येईपर्यंत ते छान असे मस्त फ्राय होत आहे. तुम्ही पाहू शकता बघा एकदम एकदम छान झालेलं आहे. आता यामध्ये जे खोबरं भाजून ठेवलं होतं हे देखील यामध्ये पुन्हा आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे एकदम छान एकदम.
असं केल्यानंतर आपल्या मसाल्याला पण एकदम सुंदर असं छान तेल सुटेल. आता यामध्ये काही कोथिंबीरच्या काड्या अगदी थोडीशी कोथिंबीर देखील मी घालून घेत आहे. कोथिंबीरीचा स्वाद पण खूपच सुंदर येतो. बघा एकदम छान, अगदी मटणाला विसरून झाली इतकी सुंदर अगदी एकदम
भाजी तयार होते आपली. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो पण देखील एकदम छान असा मस्त सगळ्यात शेवटी घालायचा आहे टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पहा एकदम मस्त टोमॅटोचा पण एकदम छान असा रस सुटतो आणि त्यामध्ये सगळं छान अगदी मिक्स होऊन एकदम मस्त असा हा आपला मसाला तयार होणार आहे. एकदम छान असा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. पहा ते सगळे मसाले आपल्याला टाकलेले आहे आणि एकदम छान असे फ्राय पण झालेले आहे. टोमॅटोला देखील असं पाणी सुटलेलं आहे. असा टोमॅटो जर वरतून घातला ना तो मसाल्याला खूप छान अशी चव येते. ते एकदा नक्की करून बघा. आता आपल्याला इथं चवीपुरतं आपल्याला हे मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याने काय होईल की टोमॅटो पण लगेच स्मॅश होईल आणि आपला हा मसाला पण पटकन असा शिजेल. पहा एकदम मस्त झालेला आहे. आता पूर्ण छान असा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो सगळीकडे अगदी छान असा मस्त फ्राय होणार आहे. बघा एकदम छान एकदम मस्त झालेला आहे. आता आता आपल्याला हा मस्तपैकी आता काढून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये. तर मग मी आता हा छान अगदी पुन्हा हलवून एकदा त्याला प्लेटमध्ये असा काढून घेत आहे. बघा एकदम मस्त सगळे सगळे जिन्नस आपले एकदम छान फ्राय झालेले आहे. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल हे. आणि आवडल्यावर मला नक्की कमेंट करा. पहा आता हा मी काढून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला मस्तपैकी असा गार करून घ्यायचा आहे. गार झाल्यानंतरच आपल्याला हा मिक्सरमधून एकदम फाईन असा ग्राइंड करून घ्यायचा आहे. बघा आता आपला हा मसाला जो आहे फ्राय केलेला छान असा ग्राइंड करण्यासाठी गार झालेला आहे. बघा आता गार झाल्यानंतर मग मी यामध्ये हा जास्त असल्यामुळे थोडा अर्धा अर्धा मी टाकून घेणार आहे. पण आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही, आधी असाच वाटून घ्यायचा आहे आणि नंतर मग अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून हा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर मी आता हा मिक्सरमधून काढून घेत आहे. पहा बघा आपला झालेला आहे, एकदम फाईन अशी मस्त पेस्ट झालेली आहे. मी हा सगळ्याच्या सगळा वाटून घेतलेला होता, उरलेला पण देखील यामध्येच टाकून घेतला, वाटून घेतलेला. एकदम फाईन पेस्ट झालेली आहे आपली, सुंदर झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि वास पण खूपच छान येत आहे. पहा एकदम मस्त. तर आता आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कढईमध्ये आता मी तेल टाकून घेत आहे. या भाजीला मात्र जास्त तेल पाहिजे तरच ही भाजी खूप छान लागते, तरी तुम्ही तुमच्या आवडीने तेल टाकून घेऊ शकता. हां, आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. व तेल गरम झाल्यानंतर अगदी स्लो गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, नाही तर बेसन लगेच जळून जाईल. बघा, आणि हा मस्त तेलात असा मिक्स करून घ्यायचा आहे, एकदम छान असा भाजून घ्यायचा आहे. पहा तुम्ही पाहू शकता अगदी अर्धा चमचाच आपल्याला हे बेसन पीठ टाकायचं आहे आणि खमंग अशी चव येते आणि रश्श्याला पण दाटसरपणा येतो. आता यामध्ये मी थोडंसं तिखट घालून घेणार आहे, याने आपल्या रश्श्याला छान मस्त अशी तर्री येते, तवंग येतो. आणि आता आपण जो मसाला तयार केलेला आहे मिक्सरमध्ये हा पूर्ण ह्या तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता हा पूर्ण मी टाकून घेत आहे व एकदम छान असा मिक्स करून आपल्याला हा मसाला छान असा मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. एकदम छान मस्त बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि वास पण खूप छान येत आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त झालेला आहे. आता यामध्येच मी ताजे ताजे असे कढीपत्त्याचे पानं स्वच्छ धुवून टाकून घेत आहे. कढीपत्त्याचा वास खूपच सुंदर येतो आणि त्याबरोबरच मी इथं कोथिंबीर पण घालून घेत आहे आणि एकदम छान मस्तपैकी असा हलवून घ्यायचा आहे. आणि अगदी छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला मस्त भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जर आपण तेल सुटेपर्यंत मसाला भाजला ना, वाह, मसाल्याला एकदम भन्नाट चव येते, एकदम छान लागतो, एकदम काही मजाच येते, खूप छान लागतो हा मसाला. पहा तुम्ही पाहू शकता तेल पण किती सुटले आहे, एकदम छान झालेलं आहे. आता यामध्ये काही पावडरी मसाले घालूया. तर यामध्ये अर्धा चमचा मी हिंग घालून घेत आहे, हळद घालून घेत आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर मी दोन चमचे हे धनापूड घालून घेणार आहे. आता यामध्ये मी एक चमचा मी मसाला घालून घेणार आहे, आपला जो घरचा नेहमीचा साठवणीचा मसाला असतो तो. आणि त्यानंतर तिखटपणानुसार तिखट घालायचं आहे आणि ही भाजी थोडी तिखटच खूप छान लागते, त्याच्यामुळे थोडं तिखट घालायचं आहे एकदम मस्तपैकी. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, पण लक्षात ठेवा याच्या आधी पण आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे तुम्ही अगदी बेतसच मीठ घालून घ्या. आता हे सगळे मसाले आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. पहा, अगदी पाहता क्षणीच खायची इच्छा होते ना. चला तर मग उशीर कशाला करताय, लगेच घ्या करायला. पहा, आता हे सगळं काही छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्या पावडरी मसाले छान असं जळू नये म्हणून याच्यामध्ये मी मिक्सरमध्ये जे मसाला वाटून घेतला आहे त्याचंच थोडंसं पाणी घालून मी मिक्स करून हे ह्या मसाल्यामध्ये घालून घेत आहे. छान असं मस्तपैकी हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आपल्याला यावर एक झाकण लावून मस्त छान एक वाफ काढून घ्यायची आहे. बघा एकदम छान असं मस्त तर्री येईल, तेल सुटेल आपल्या मसाल्याला. बघा आता मी हे झाकून घेत आहे अगदी दोन ते तीन मिनिटं. पाहू शकता तुम्ही एकदम छान, पहा किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे ना. काय मग वाटतंय ना एकदम छान होणार आहे आपली भाजी, खूप छान म्हणजे खूपच छान. बघा आता मी इथे वास घेऊ शकते कारण मला मी बनवते आहे म्हणून याचा स्वा आस्वाद पण मी घेऊ शकणार आहे. मग तुम्हाला पण याचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की करून बघा. बघा आता यामध्ये मी एका साईडला अगदी पाणी गरम करून ठेवलेलं आहे, एकदम कडकडीत गरम. आणि यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला अगदी हळूहळू टाकायचं आहे कारण आपला मसाला पण गरम आहे आणि पाणी देखील खूप उकळत आहे, त्याच्यामुळे अगदी हळूहळू एका हाताने स्टर करायचं व दुसऱ्या हाताने पाणी घालायचं आहे.
तुम्हाला यामध्ये कितपत ग्रेव्ही करायची आहे तितकं तुम्ही हे पाणी टाकू शकता. बघा, आणि हे असं गरम पाणी घातल्याने काय होतं की मसाल्याला पण चव खूप छान येते, तर्री पण मस्त येते, कलर पण खूप सुंदर येतो. बस झाली आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही किती छान अशी मस्त तर्री आलेली वरती. पहा, चवीला पण खूप छान झालेली आहे. मी थोडी टेस्ट पण करून बघितलेली होती, म्हणजे मिठासाठी टेस्ट करून बघितली होती. तर यामध्ये मला थोडं कमी वाटलं होतं मीठ, तर मी वरतून टाकलं होतं. आता आपली भाजी तयार झाली. वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त आपण आता बघा, पाहू शकता ना तुम्ही किती सुंदर अशी तरी आलेली आहे. वा वा वा, काय मस्त घमघमाट आलेला आहे अगदी पूर्ण किचन मध्ये, खूप सुंदर वाटतोय. चला तर मग आता आपण ही सर्व करायला घेऊया. तर मी एका प्लेटमध्ये ही सर्व करून घेणार आहे. एकदम छान अगदी गरमागरम तुम्ही पोळी बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, गरमागरम भाकरी देखील भाकरी बरोबर देखील खाऊ शकता. ती ज्वारीची असो बाजरीची असो, खूप सुंदर लागते ही. अगदी भाकरी चुरून चुरून मस्तपैकी एकदम छान. चला तर मग आता इथं एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता त्या प्लेटमध्ये मी मस्त असं छान पापड तळून घेतलेला आहे. एका वाटीमध्ये मी शेव घेतलेली आहे आणि सुंदर असा खरडा म्हणजे ठेचा घेतलेला आहे, काही कांदे घेतलेले आहे आणि लिंबू घेतलेला आहे. बघा आता हा आपल्याला ही जी शेव आहे ही तुम्ही लगेच जर सगळेजण जेवणार असाल तरच मग ही जी शेव आहे ही सगळ्या भाजीमध्ये टाकली तरी हरकत नाही. पण जर अगदी थोडे थोडे आधी काही जण नंतर काही जण जेवणार असाल तर मात्र ही शेव अजिबातच टाकायची नाही. वाटलंच तर त्यांना ताटामध्ये वेगळी वाढवून द्यायची, म्हणजे ते जेवताना ते स्वतः टाकून घेतील. आता मस्त यावर छान कोथिंबीर टाकलेली आहे व आता मस्त लिंबू पिळून घ्यायचा आहे. वा, एकदम मस्त, एकदा करूनच बघा तुम्ही. आता मी ही पोळी बरोबर खाणार आहे, तर थोडीशी पोळी घेणार आहे मी आणि मी तुम्हाला खाऊन दाखवते. एकदम सुंदर झालेली आहे. आता ह्या पोळी बरोबर मी ही भाजी घेणार आहे. पहा, असं वाटतं ना की पटकन बसावं खायला म्हणून. आता याबरोबर मी कांदा पण घालून घेणार आहे. तर मी खाऊन दाखवते आहे. वा वा वा, खूप म्हणजे खूप सुंदर झाली चव, खूप मस्त तिखटपणा, मला जितकं तिखट पाहिजे तितकं झालंय. तरी सुद्धा मी याच्यासोबत ठेचा घेणार आहे आणि त्याबरोबर मी आता पापड पण खाणार आहे. बघा, असं एकदम सकाळचा नाश्ता वगैरे किंवा भाजीचा कंटाळा आला ना तर नक्की ही भाजी करून बघा. पंधरा दिवसातून एकदा म्हणा किंवा महिन्यातून एकदा. चला तर मग.